16 जुलै रोजी सांगवी आश्रमशाळेत पूर्वसंध्येला आषाढी एकादशी निमित्ताने कार्यक्रम घेण्यात आला. दरवर्षी आषाढी एकादशी कार्यक्रम शाळेत साजरा केला जातो. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रोहिदास पावरा हे होते. कार्यक्रमात आषाढी एकादशीचे महत्त्व सांगण्यात आले. अभंग गायन करून विद्यार्थ्यांनी यावर्षी देखील मोठ्या उत्साहाने आपला सहभाग नोंदवला. सुरुवातीला कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे महत्त्व कल्पेश मावची, प्राथमिक मुख्याध्यापक तसेच माध्यमिक शिक्षक रवींद्र विसावे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. कार्यक्रमाला वारीचे स्वरूप येण्यासाठी सर्वप्रथम दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. दिंडीत सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. पायी दिंडीत पालखी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. धार्मिकतासोबतच सामाजिक संदेश देण्यासाठी ग्रंथ, रोपे पालखीत ठेवण्यात आली. टाळ आणि मृदुंगाच्या साथीने वातावरण संगीतमय, भक्तिमय झाले होते. दिंडीचा जिवंत देखावा सादर करण्यात आला. त्यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी व संत महंतांचे वेश धारण केले होते. जातीय सामाजिक सलोखा तसेच एकतेचा मंत्र सांगणारे दिंडीचे स्वागत गावकऱ्यांकडून ठिकठिकाणी करण्यात येत होते. अभंग व फुगडी घेऊन वारीचा आनंद सर्वांनी घेतलाय. कार्यक्रमाबद्दल अध्यक्ष रोहिदास पावरा यांनी आपल्या मनोगतातून मांडताना शाळेचे आभार मानले आहेत. ते म्हणाले की आज समाजात अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून सामाजिकता जपणे आवश्यक आहे. अशा गोष्टींनी भेदभाव नष्ट होतील आणि सामाजिक तसेच राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागेल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार जयंत पाटील यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुहास पाटील, विजय ब्राह्मणे, योगिता वळवी, अनिल गावित, महेश सोनी, मनीषा सोलंकी, रमेश बंजारा, रामचंद्र तुंगार व सर्व चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.
चालना तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये गा ये गा रखुमाई, ही भक्ताच्या माई. तुझ्या विना वैकुंठाचा कार.